ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
वसईच्या कळंब गावातील विजेची समस्या आता लवकरच दूर होणार असून या गावात नव्यानं 200 केव्ही ट्रान्सफॉर्मरचं भूमिपूजन करण्यात आलंय. Khasdar rajendra gavit यांच्या हस्ते या ट्रान्सफॉर्मरचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वसईच्या किनारपट्टी भागात आज अनेक हॉटेल्स व लॉजिंग असून येथील पर्यटन वाढण्याच्या वाटेत वीज समस्येचं विघ्न आलं होतं. अनेकदा अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे येथील पर्यटन कमी होण्याच्या मार्गावर होते. मात्र Khasdar rajendra gavit यांच्या प्रयत्नांमुळे गावात नव्यानं 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे. आज Mumbai, ठाणे, पालघर परिसरातून वसई समुद्र किनारी अनेक पर्यटक येत आहेत. मात्र वीज समस्येमुळे पर्यटकांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र कळंब गावात लवकरच ट्रान्सफॉर्मर बनवण्यात येणार असल्यानं येथील हॉटेल व्यावसायिक समाधान व्यक्त करतायत.
Vasai-Virar, नालासोपारा या किनारपट्टीमध्ये जी काही गावं आहे, विशेष करून कळंब असेल किंवा अर्नाळा असेल किंवा नायगाव कोळीवाडा असेल, की ही पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची छोटं मोठं हॉटेल व्यवसाय करणारी अनेक लोक या ठिकाणी आपला हॉटेल व्यवसाय करतायत. परंतु हॉटेल व्यवसाय करत असताना त्या ठिकाणी त्यांना एक आपलं ट्रान्सफॉर्मर जे आहे, अत्यंत कमी ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे त्या ठिकाणी विजेची उपलब्धता ही कमी असल्यामुळे या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची खूप आवश्यकता होती. आणि म्हणून या कळंब गावामध्ये 3 महिन्यापूर्वी या ठिकाणी मी भेट दिली होती, त्यांना आश्वासन दिलं होतं आणि आज त्या आश्वासनाची या ठिकाणी आपण पूर्तता केलेली आहे. आणि म्हणून घोलपट्टी येथे 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर, त्याचप्रमाणे Kalamb beach येथे सुद्धा 200 केव्हीचा आपण ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. दोन्ही जवळजवळ या ठिकाणी एक 50 लाखाच्या आसपास या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मला आशा आहे की या कळंब आणि आजूबाजूच्या परिसरातील हॉटेल व्यावसायिकांना या ठिकाणी विजेच्या बाबतीमध्ये चांगली राहत मिळणार आहे आणि त्यांचा व्यवसाय सुद्धा चांगला सुटसुटीत त्या ठिकाणी राहील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.